भारतातली सध्याची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, एका ठिकाणी भारत महासत्ता म्हणून उदयास येते असं म्हटलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जग आशेनं पाहतंय अशाही चर्चा होतात. म्हणजे फक्त अंधभक्तच असं बोलतात असं नाही, किंवा भाजपचे जे अनुयायी आहेत, प्रशंसक आहेत, त्यांच्या तोंडूनच हे असं निघतंय असं नाही, तर बऱ्याच ठिकाणी या गोष्टी आपल्याला पाहायला, ऐकायला आणि प्रत्यक्षात कृतीतही घडताना दिसतात. मग नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाकडे बघत असताना काही अशा गोष्टी घडतात ज्या भारतात घडतायत. म्हणजे अगदी मणिपूरचा विषय असेल, जिथे सातत्याने टीकेचं धनी व्हावं लागलंय बा जे काही केंद्र सरकार आहे त्याला, की भाजप तिथे इंटरव्हेन्शन का करत नाही किंवा सरकार तिकडे मणिपूरमध्ये लक्ष का देत नाही, हा एक विषय आहेच. तो विषय कुठे ब- जुना होतोय किंवा थोडासा त्याच्यावरती खपली धरायला लागली असं वाटत असताना आता हे बंगालमध्ये जे काही सुरू झालंय, म्हणजे मुर्शिदाबाद असो, मालदा असो, आणि या सगळ्या धगधगत्या बंगालकडे पाहिल्यानंतर त्यातला जो काही जो जम जो आहे या गोष्टीचा, तो वक्फ बोर्डच आहे की अजून कुठल्या काही ती कुठल्या शक्ती किंवा अजून काही गोष्टी?
हा, ओके. आपण पहिले <clears throat> मणिपूरचा विषय तुम्ही काढला, त्याच्याविषयी मी पहिल्यांदा बोलतो.
हां, नक्की.
त्याचं कारण ज्या एका केंद्रीय कंपनीचा मी संचालक आहे, त्या कंपनीचं एक मोठं हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्रोजेक्ट लोकटक या नावाने हे मणिपूरमध्ये आहे आणि तिकडे माझा वारंवार जाणं झालेलं आहे. तिथली परिस्थिती चिंताजनक आहे, यात काही शंकाच नाही. तिथे एक शाळा उभी करण्याकरता म्हणून आम्ही काही कोटी रुपये सी एस आर खाली द्यायचं ठरवलं. गेले दोन वर्ष झाली, दोन अडीच वर्ष झाली असतील, आम्ही ते पैसे वर्ग करूनही अजून तिकडे डिस्बर्स करून ती शाळा उभं राहू शकली नाही. याचं कारण तिथे असणारं अस्थिर वातावरण, तिथे असणारं हिंसक वातावरण. हा प्रश्न फक्त मैती आणि स्थानिक यांच्याबद्दलचा नाही आहे. मला असं वाटतं या सगळ्या मागे जे सूत्रधार आहेत ते एक्सपोज करणं आवश्यक आहे. इथं बसून आपल्याला, मुंबईत बसून आपल्याला मणिपूर आणि त्याची बॉर्डर आहे भारताची याचा अंदाज लावता येणार नाही. ही बॉर्डर ही अशी एक रेषा आखली आणि तिकडे आपण उंच भिंत उभारली अशी नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणात दाट जंगल आहे, उंच सखोल असे भाग आहेत, नद्यांचे बदलते प्रवाह आहेत आणि या सगळ्यामुळे तिथे जी बॉर्डर आहे ती एक प्रकारे सच्छिद्र बॉर्डर आहे. एक पोल आहे, त्याच्यापासून दुसऱ्या काही अंतरावर दुसरा पोल आहे, मधून कोणी जाऊ येऊ शकते.
अशा प्रकारची ती बॉर्डर आहे. दुसरी गोष्ट, cross cultural references over there. असं नाही आहे की तिकडच्या गावाचा आणि इकडच्या गावाच्या संस्कृतीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, असा भाग नाही आहे. त्यांची संस्कृती सुद्धा एकमेकांशी मिळती जुळती आहेत, नातेसंबंध आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. ह्या सगळ्यामुळे म्यानमारमधून इकडे फक्त माणसं उद्योगासाठी, व्यवसायासाठी, जगण्यासाठी येत नाही आहेत, तर त्या मार्गातून देशविघातक शक्ती इथे ड्रग्ज, सोनं अशा अनेक गोष्टींची तस्करी करतायत आणि त्याच्यात शस्त्रास्त्रांची भर पडलेली आहे. मग काही वेळा ड्रोनमधनं टाकले जातात, काही वेळा माणसं घेऊन येतात, हे सगळं तिकडे होत आलेलं आहे. आजपर्यंत हे सगळं कंट्रोल करण्यामध्ये आपल्याला यश येत होतं, परंतु जसजसा भारत प्रगतीकडे वाटचाल करत चालला तस तसं आंतरराष्ट्रीय शक्ती या भारताच्या प्रगतीच्या विरुद्धच एक चित्र उभं करण्याकरता जास्त उत्सुक आहेत, प्रयत्नशील आहेत. आणि त्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नाचाच भाग म्हणून इथं नागा, मैतेई या सगळ्यांमध्ये भांडणं लावणे, त्यांच्यामध्ये हिंसा निर्माण करणे, मग एका समाजाने दुसऱ्या समाजातील स्त्रियांचा संघटित अत्याचाराचा कार्यक्रम, अशा अनेक गोष्टी तिकडे घडत गेल्या. जनजीवन विस्कळीत करणे. आमचं जे स्वतःचं हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्रोजेक्ट आहे, नॅशनल हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर, त्याला सुद्धा याच्या सगळ्याची झळ पडलेली आहे. तिथे सुद्धा आम्हाला अनेक गोष्टींचा सामना करावा लागलेला आहे. या सगळ्यामागे स्थानिक भांडणांपेक्षा तुम्ही एक लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि या देशाची प्रतिमा मलिन करण्याकरता, इथलं सगळं स्थैर्य हे विस्कळीत करण्याकरता केलेल्या प्रयत्नांचा तो एक मोठा भाग आहे. So there is a difference between Myanmar and Bangladesh, Paschim Bengal to that extent.
Bangladesh.
आता म्यानमार आता मणिपूरमध्ये ही परिस्थिती आहे का मला सांगा? आता मणिपूरमध्ये बरीच शांतता आलेली आहे. मी असं म्हणणार नाही अजिबात की मणिपूर आता पूर्ण सुजलाम सुफलाम सुशांती आहे, सुशासन आहे, असं नाही आहे. अजूनही there is lot of problems. अनेक गोष्टी इम्प्रूव्ह करण्याकरता म्हणून जे काही करायला लागणार आहे त्याची परिस्थिती आज अजूनही तिकडे आहे. अजूनही आम्हाला जी पाहिजे ती शाळा, एक केंद्र आम्हाला तिकडे उभं करायचं ते आम्ही अजूनही उभं करू शकत नाही आहोत, हे तितकंच सत्य आहे. परंतु जी जिथे होतो आणि आत्ता आहोत याच्यामध्ये मात्र जमीन आसमानाचा फरक पडला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण जातोय पश्चिम बंगालकडे. पश्चिम बंगालचा एकच प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो, आणि तो प्रॉब्लेम आहे ममता बॅनर्जी.
ममता बॅनर्जी त्यांचा हेकेखोरपणा, त्यांचं मतांच्या लांगुल चालनासाठी कोणत्याही स्तरावर जायची तयारी असणं, देशहिताच्या विरोधातल्या गोष्टींना थारा देणं आणि एकाच समाजाच्या लांगुल चालनातून एका मोठ्या समाजाच्या बहुसंख्याकांना सातत्याने डिवचत राहणं, केंद्राच्या विरोधातली भूमिका चांगल्या गोष्टींकरता सुद्धा घेणं. एखादी तुम्हाला केंद्राची चुकीची योजना आहे त्याच्या विरुद्ध मी समजू शकतो, परंतु केंद्राची कुठलीच स्कीम मी राबवणार नाही, केंद्राची कुठलीच योजना मला नको, अशा प्रकारची सगळी भूमिका तिकडे. केंद्रानं राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण आणलं ते नाही, वक्फबद्दल आणलं ते मी लावणार नाही. You are not independent country, you are a state within the country. परंतु ममता बॅनर्जी हा त्यांचा हेकेखोरपणा काही सोडायला तयार नाहीत. त्याचा फटका त्यांना बसला, त्यांच्या पक्षाची अवस्था आपण काय ती पाहिली. परंतु अजूनही पश्चिम बंगाल त्यांच्यावर निवडणुकीमध्ये विश्वास दाखवतो, हे सत्य देखील आपल्याला नाकारून चालणार नाहीये.
नाकारता येत नाही.
आता तुम्ही जो मुर्शिदाबाद मालदा हा भाग म्हणता, हा काही शांतताप्रिय टापू आहे असं नाहीये. इथे हे पहिल्यांदा घडतंय असंही नाहीये.
खरंय.
ह्या भागात ममता बॅनर्जी असताना काय किंवा त्याच्या आधी डाव्यांचं सरकार असताना काय, इथे अशा प्रकारच्या धार्मिक विद्वेषाच्या दंगली या सतत पेटत होत्या, पेटवत ठेवल्या जात होत्या आणि त्याला सरकारचा एक प्रकारे किंवा सत्तारूढ पक्षाचा एक प्रकारे छुपा पाठिंबा होता.